सरावलीमध्ये घातक केमिकल कचऱ्याला मोठ्या प्रमाणात आग लागली असून आजूबाजूला भीतीचे वातावरण निर्माण झालंय. या आगीची ही दुसरी घटना आहे. घातक केमिकल पचवण्यासाठी आग लावली जाते, ही आग लागत नाही. मात्र ग्रामपंचायतीसह जिल्हा प्रशासन, महसूल विभाग, प्रदूषण नियंत्रण मंडळ यांचे राजकीय दबावापोटी मात्र सातत्याने दुर्लक्ष होत असून संयुक्तरित्या कारवाई झालीच पाहिजे अशी मागणी सध्या ग्रामस्थ करत आहेत. लेखी स्वरूपात तक्रारी करून सुद्धा जिल्हाधिकारी ते प्रदूषण नियंत्रण मंडळ, ग्रामपंचायत कारवाई करत नसल्यामुळे इथल्या रहिवाशांनी जगायचे की नाही असा प्रश्न निर्माण झाला असून दुर्गंधीयुक्त वास, घातक धूर, श्वास कोंडवणारा पाहावयास मिळतो. प्रदूषण नियंत्रण मंडळाचे आर्थिक साटेलोटे असल्यामुळेच आतापर्यंत कारवाई होत नसल्याचे आरोप रहिवासी नागरिकांनी केले. मात्र नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न या ठराविक लोकांनी ऐरणीवर आणलाय. यामध्ये ठाणे येथील राजकीय मोठ्या नेत्याच्या आशीर्वादानेच हा प्रकार घडत असल्याचे चर्चिले जात आहे. प्रदूषण नियंत्रण मंडळाचे आर्थिक साठेलोटे असल्यामुळेच आतापर्यंत कारवाई होत नसल्यामुळे केमिकल माफियांचे फावते झाले. याच भूखंडाबद्दल सरावली ग्रामपंचायत ग्रामसभेत तक्रारी प्राप्त झाल्या असून केमिकल टाकण्यापासून ते उग्रवासापर्यंत होत असलेल्या तक्रारीबाबत ठराव घेण्यात आला असून कारवाई न झाल्यास आंदोलन करण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. रात्री लागलेल्या आगीच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उघड्यावरती टाकलेला हा रासायनिक कचरा आग लावून नष्ट करण्याचा प्रयत्न होता की काय असा आरोप नागरिकांकडून होतोय. सरावली ग्रामपंचायतीच्या कार्यक्षेत्रात असलेल्या अमृत रेसिडेन्सी येथील नागरिकांनी आग लागल्यानंतर अग्निशमन दलाला बोलवून ही आग विझवली. मात्र केमिकलचा उग्र वास आणि धूर सर्वत्र पसरला होता. आपण पाहूया तिथल्या नागरिकांनी दिलेल्या प्रतिक्रिया.
म्हणजे ना एकदम आम्हाला डेंजरस आहे. एवढी डेंजरस आग होती ना की विचारायला नको. मग आम्ही सडनली लगेच आम्हाला जसं लक्षात आलं तसं आम्ही फायर ब्रिगेडला फोन केला.
हा नेमका आगीचा लागण्याचा प्रकार काय?
प्रकार म्हणजे हा केमिकलच आहे आणि त्यांनी 2-3 दिवस त्यांचं काहीतरी हलवाहलवी चाललेली, ते स्लज सगळं सुकवायचं चाललेलं का काहीतरी चाललेलं आहे, त्याच्यामुळे वास पण आम्हाला भरपूर येत होता. आणि सडनली रात्री आम्ही जस्ट 11 वाजता बाहेर फिरत होतो, पण तिकडे आग लागलेली होती.
या संदर्भात काही प्रदूषण नियंत्रण मंडळाला आपण तक्रारी केल्या?
हो, MPCBला पण ॲप्लिकेशन आहे, पोलीस स्टेशनला पण आहे आणि ग्रामपंचायतला पण आहे.
फायर ब्रिगेडच्या गाड्या किती होत्या का?
फायर ब्रिगेडची गाड्या 2 होत्या.
काय मागणी आपली?
मागणी आम्ही बरेच दिवसापासून करतोय, इथं व्हायलाच नाही पाहिजे. एक तर डम्पिंग ग्राउंड व्हायला नाही पाहिजे. तुम्ही वेअर हाऊस वगैरे करा, पण असला कचरा वगैरे इकडे नको.
आणि दुसरं काय काय होतं, कारण तुम्ही इथं समोरच राहता?
हो.
कसं होतं रात्रीचा वगैरे काय प्रकार असतो इकडे?
आमच्या तर निदर्शनास आले की रात्रीचे इकडे टँकर्स वगैरे येतात केमिकलचे आणि हा जो कचरा आहे तो सुकवून एका स्थळात टाकला जातो. केमिकल सुकल्यानंतर तो पसरवला जातो आणि त्याच्या खाली ते केमिकल रात्री सोडलं जातं आणि ते केमिकल जमिनीमध्ये आणि ते केमिकल आमच्या बोरच्या पाण्यामध्ये येतं.
जमिनीमध्ये?
एवढं बोरचं पाणी खराब होतं ना, आपण म्हणजे हातात पण घेऊ शकत नाही एवढं ते काळं काळं येतं बाहेर. मग ते पिण्याचं आणि वापरायचा तर प्रश्नच येत नाही. आता थोडं क्लिअर झालं होतं तर परत त्यांनी चालू केलेलं.
20 तारखेला गणेश नाईकांचा जनता दरबार आहे, तिथे तुम्ही तक्रार घेऊन जाणार आहेत का?
कुठे आहे तो आता?
पालघर जिल्हा अधिकाऱ्याकडे.
बघूया, आम्ही आता सोसायटीवाले ठरवतो. आम्ही आता आहे ॲक्शनमध्ये, कारण आमचं एक रिमाइंडर देऊन पण त्यांनी काही ॲक्शन घेतलेलं नाही. परत हा इन्सिडेंट झाला, अगोदर पण दोन वेळा झालेला आहे, ही आग लागलेली आहे. पण ती थोडक्यात आम्ही या साईडनं विझवली, ह्यावेळेला जरा उशीर झाल्यामुळे ती जास्तच झाली.
जास्त.